नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेतील कामकाजाबाबत राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. गोंधळापेक्षा चर्चा, वादविवाद निर्णय व्हावेत ही अपेक्षा. भाजपा विरोधक समाजामध्ये जातीयवाद पसरवत असल्याचा नितीन गडकरी यांचा आरोप. सुरेल स्वरांनी रसिक तृप्त. सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची सांगता. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, मनाली धरमशालात बर्फवृष्टी. आता सविस्तर वृत्त. गेल्या आठवड्यात संसदेत विविध मुद्द्यांवरून झालेल्या गोंधळाबाबत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी चिंता व्यक्त केली आहे. संसदेचं कामकाज तीन डींवर आधारित आहे असं राष्ट्रपती म्हणाले. तीन डी म्हणजे डिबेट म्हणजे चर्चा, डिसेंट म्हणजेच मतभेद आणि डिसिजन म्हणजे निर्णय. आपण चौथा डी म्हणजे डिस्परेशन अर्थात गतिरोध ऐकलेला नाही, त्यामुळे कामकाजात अडथळे येतात आणि वेळ वाया जातो. जवाहरलाल नेहरू यांच्या स्मरणार्थ कोलकाता इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. पश्चिम डायोसिस ऑफ कोलकाताला दोनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित कार्यक्रमातही राष्ट्रपतींनी भाग घेतला. देशाच्या विविधतेत एकता असल्याच्या आपल्या ओळखीबाबत आपल्याला गर्व असल्याचंही राष्ट्रपती म्हणाले. इंदिरा गांधी मेमोरियल व्याख्यानात आज राष्ट्रपती सहभागी होते. भाजपाचे विरोधक समाजामध्ये जातीयवाद पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप केंद्रीय महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केला आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त पणजी इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. धर्माच्या नावाखाली भेद करणं हे आपल्या पक्षाला बिलकुल मान्य नाही असंही गडकरी म्हणाले. धर्म, जात आणि लिंग यावर भेदभाव भाजपानं कधीही केलेला नाही असं त्यांनी सांगितलं. देशाच्या सीमा सुरक्षित करण्याला आपलं सर्वोच्च प्राधान्य असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली जबाबदारी पूर्ण केल्यानंतरच आपण निवृत्त होणार असल्याचा निर्वाळा पर्रीकर यांनी यावेळी दिला. सीमेवरच्या प्रत्येक जवानानं हौतात्म्य न पत्करता शत्रूला टिपून मारावं अशीच आपली भूमिका असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या सोहळ्याला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग उपस्थित होते. देशोधडीला लागलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य शासनानं वीस कोटी रुपयांचं कर्ज काढावं आणि शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमुक्ती द्यावी, अन्यथा अधिवेशन चालू देणार नाही असा इशारा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दिला.
परभणी जिल्ह्यातील पाथरी इथं पक्षाच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात काल मुंडे बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारनं सत्तेवर येण्याअगोदर शेतकऱ्यांना अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं होतं. प्रत्यक्षात मात्र असं घडलं नाही. उलट दोन्ही सरकारं शहरांच्या विकासासाठी अधिक जोर देत आहेत, असा आरोप मुंडे यांनी केला. शेजारील कर्नाटक आणि गुजरातला केंद्र बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मननकुमार मिश्रा, सिम्बायोसिसचे कुलगुरू शांब मुजुमदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुणे शहराचा स्मार्ट सिटी प्रकल्प आराखडा आज महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत मंजुरीसाठी ठेवण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी याकडे विशेष लक्ष दिल्यानं हा आराखडा तातडीनं महापालिकेत मांडला जाणार असून तो मंजूर होईल अशी पुणेवासियांना आशा आहे. हा आराखडा तयार करण्यासाठी जवळपास पंचवीस कंपन्या, स्वयंसेवी संस्था, अनेक तज्ज्ञ, शासकीय अधिकारी तसंच विद्यार्थ्यांनीही आपला सहभाग नोंदवला. सेव्ह स्मार्ट पुणे या सामाजिक संघटनेच्या आवाहनाला प्रतिसाद देत काल पुण्यातील नागरिकांनी शनिवार वाड्याजवळ एकत्र येत या प्रकल्पाला आपला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी तरुण पिढीची उपस्थिती लक्षणीय होती. पुणे स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांनी यावेळी केलं.
दुचाकी वाहन चालकांमध्ये सुरक्षेसंदर्भात जनजागृती करण्यासाठी काल मुंबईत राईड फॉर सेफ्टी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद आणि चित्रपट अभिनेता सोनू सूद यांनी यावेळी मोटरसायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. मुंबईचे वाहतूक पोलीसही या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मुंबईच्या पोलीस दलातल्या कर्मचाऱ्यांना एक हजार हेल्मेट वितरित करण्याची घोषणा या उपक्रमाचं आयोजन करणाऱ्या गल्फ ऑइल या कंपनीनं केली. मुंबई पोलिसांच्या सहकार्यानं दरवर्षी या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशानं रायगड जिल्ह्यात पेण इथं राज्य परिवहन विभागाच्या वतीनं वाहन परवाना नूतनीकरण मोहीम राबवण्यात आली. यातून परिवहन विभागाला तीन कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे.
रस्ते दुर्घटना, वाहतूक कोंडी याला आळा घालण्यासाठी राज्य परिवहन विभागाच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जात आहेत. एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा या काळात वाहतूक परवाना नूतनीकरण मोहीम राबवली गेली. त्यातून विभागाला तीन कोटी रुपयांचा महसूल मिळाला.
आमच्या ऑफिसमध्ये तीन स्क्वॉड आहेत, फ्लाईंग स्क्वॉड. तर त्यात दोन स्क्वॉड दोन फ्लाईंग स्क्वॉड आहेत आणि एक महसूल सुरक्षा पथक जे एस टी आणि पोलिसांच्या समवेत कार्य करतं. त्या तिघांच्या सहाय्याने आम्ही संपूर्ण जिल्हाभर एक ऑटोरिक्षांची अवैध ज्या ज्या ऑटोरिक्षांमधून अवैध प्रवाशांची वाहतूक होते त्यांची तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये एकूण दोनशे वाहनांवर कारवाई केली आणि दोषी वाहनांकडून तीस लाख रुपयांचा दंड आणि कर वसुली आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर तेहतीस वाहन चालकांवर लायसन्स सस्पेन्शनची आणि तीस वाहनांवर रजिस्ट्रेशन सस्पेन्शनची कारवाई केली.
ज्या वाहनधारकांनी परवाना नूतनीकरण केलेलं नाही त्यांना पंधरा डिसेंबरपर्यंतची वाढीव मुदत देण्यात आली आहे.
जे जुन्या परमिट रिन्युअल करायला चान्स दिलेला आहे, ते कसं एक त्यांनी चांगली सवलत दिलेली आहे ती लोकांना, म्हणजे जुन्या परमिट चालू होतील, लोकांना बेरोजगार मिळेल. चांगलं काम केलेलं आहे ना त्यांनी याबद्दल.
परवाना नूतनीकरण मोहिमेसोबतच रस्ते सुरक्षा अभियानासारखे उपक्रमही राबवले जात आहेत. वाहतुकीचे नियम पाळून वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी पेणच्या राज्य परिवहन विभागानं राबवलेले उपक्रम नक्कीच स्तुत्य आहेत.
एसटी महामंडळाच्या प्रवासी संख्येत गेल्या वर्षभरात अकरा कोटींची घट झाली असून महामंडळाला तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा तोटाही झाला आहे. जुनाट बसगाड्या, प्रवास भाड्याबाबत खासगी वाहतूकदारांची स्पर्धा तसंच अवैध खासगी वाहतूक यामुळे एसटी महामंडळाचं नुकसान होत असल्याची माहिती शासनपत्रिकेत देण्यात आली आहे. दर चार वर्षांनी होणारा कामगार करार, इंधन दरवाढ, महागाई भत्त्यातील वाढ यामुळेही काही वर्षांपासून महामंडळ तोट्यात चालत आहे. या परिस्थितीवर उपाय शोधण्यासाठी शासन स्तरावर पावलं उचलायला सुरुवात झाली आहे. प्रवासी वाढवा योजना, आरामदायी आसन व्यवस्था, वातानुकूलित शिवनेरी बसगाड्यांची खरेदी, चोवीस समाज घटकांना भाडे सवलत असे उपाय राबवले जाणार आहेत. खासगी वाहतुकीच्या तुलनेत भाडं कमी करावं अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे.
अॅन आर्टिझनच्या वतीनं डॉट अँड स्ट्रोकच्या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. मुंबईतल्या चर्चगेट इथल्या आर्ट गेट गॅलरीत भरवण्यात आलेलं हे प्रदर्शन एकोणीस नोव्हेंबरपर्यंत सकाळी एकोणीस डिसेंबरपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत प्रेक्षकांसाठी खुलं राहणार आहे. चित्र, छायाचित्र, शिल्पकला, हस्ताक्षरकला आणि डिजिटल आर्टच्या माध्यमातली चित्र या प्रदर्शनात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीत क्षेत्रात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची काल रात्री पुण्यात सांगता झाली. यंदा या महोत्सवाचं त्रेसष्टावं वर्ष होतं. काल या महोत्सवाच्या चौथ्या आणि अखेरच्या दिवसाची सुरुवात पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य पंडित उपेंद्र भट यांच्या पुरिया धनश्री रागानं झाली. त्यानंतर त्यांनी तराणा सादर केला.
ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುತ ಬಾರೆ, ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುತ ಬಾರೆ, ಕುಂಕುಮಾರ್ಚಿತೆ ಪಂಕಜಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಕುಂಕದ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
जयपूर अत्रौली घराण्याच्या गायिका डॉक्टर भारती वैशंपायन यांनी तीन तालातील बंदिश आणि दादरा सादर करून मैफिलीत अनोखे रंग भरले. त्यानंतर पद्मा देशपांडे यांनी मधुवंती रागानं मैफिलीला प्रारंभ करून अखेर तराणा सादर केला.
पूर्वलौकिकाप्रमाणे यंदाही अनेक प्रथितयश आणि नवोदित कलाकारांनी या महोत्सवात आपलं कौशल्य पणाला लावून रसिकांना तृप्त केलं. राज्यस्तरावर गुणवत्ताधारक ठरलेल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळावी यासाठी दत्तक विधान योजना राबवण्याची गरज आहे असं मत खासदार राजीव सातव यांनी काल व्यक्त केलं. हिंगोली इथल्या राज्य राखीव पोलीस दलाच्या मैदानावर शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांच्या विभागीय आदिवासी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये निसर्गदत्त गुण असतात, परंतु आर्थिक पाठबळाअभावी ते स्पर्धेत मागे पडतात अशी खंत सातव यांनी व्यक्त केली. या स्पर्धेत बारा जिल्ह्यांमधले सुमारे चौदाशे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. हवामान. हवामानात झालेल्या बदलामुळे संपूर्ण हिमाचल प्रदेशात थंडीचा प्रकोप जाणवत आहे. तिथे तापमानात घट झाली असून धरमशाला इथं मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी झाली आहे. लाहोल फतेह जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या केलाँगमध्ये कमीत कमी तापमान दोन पूर्णांक सहा सेल्सिअस अंश इतकं नोंदवलं गेलं. तसंच तिथे दहा सेंटीमीटर इतकी बर्फवृष्टी झाली आहे. किन्नौर जिल्ह्यातल्या कल्पा इथं अकरा सेंटीमीटर इतकी बर्फवृष्टी झाली आहे, तर राजधानी सिमला इथं पस्तीस पूर्णांक चार मिलीमीटर इतका पाऊस पडला. तसंच कमीत कमी तापमान तीन सेल्सिअस अंश इतकं नोंदवलं गेलं, तर मनाली इथं एकोणचाळीस मिलीमीटर पावसासह सहा सेंटीमीटर बर्फवृष्टीही झाली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हरियाणा आणि पंजाबमध्येही तापमानात घट झाली आहे, त्यामुळे तिथेही थंडी वाढली आहे. देशाची राजधानी दिल्लीसह उत्तर भारतातल्या काही भागातही थंडीचा कडाका वाढला आहे. पंधरा पूर्णांक सात सेल्सिअस अंश इतक्या तापमानाची काल दिल्लीत नोंद झाली. या मोसमातल्या सरासरी तापमानापेक्षा हे तापमान सात सेल्सिअस अंशानं कमी आहे, तर आज आठ सेल्सिअस अंश इतक्या तापमानाची नोंद झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेतील कामकाजाबाबत राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. गोंधळापेक्षा चर्चा, वादविवाद निर्णय व्हावेत ही अपेक्षा. भाजपा विरोधक समाजामध्ये जातीयवाद पसरवत असल्याचा नितीन गडकरी यांचा आरोप. सुरेल स्वरांनी रसिक तृप्त. सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची सांगता. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, मनाली धरमशालात बर्फ बर्फवृष्टी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.